Jalgaon Jamod तालुक्यातील दादुलगाव येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना नमुना ड नुसार मोबदला मिळाल्याने 12 मार्च रोजी ग्रामस्थांच्या वतीने आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. गेल्या 4 वर्षांपासून प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा व शेतकऱ्यांना नमुना ड नुसार मोबदला मिळावा यासाठी विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे संघर्ष करत होते. अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालय येथे बैठकी घेतल्या, मंत्रालय स्तरावरून मार्गदर्शन आणले, तरीसुद्धा शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा मोबदला मिळत नव्हता. अखेर 22 ऑक्टोबर 2020 रोजी प्रकल्पग्रस्त यांच्या समवेत आमदार संजयजी कुटे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 दिवस ठिय्या आंदोलन केले. प्रकल्पग्रस्तांसमवेत रात्रभर उघड्यावर झोपले. 36 तासाच्या ठिय्या आंदोलनानंतर जिल्हाधिकारी यांनी नमुना ड नुसार मोबदला देण्याचे लेखी पत्र दिले, तरीसुद्धा शेतकऱ्यांना नमुना ड नुसार मोबदला मिळाला नाही. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचे काम महाविकास आघाडीचे सरकार असताना होत होते, परंतु सुदैवाने भाजपा सेना युतीचे पुन्हा सरकार आले. माननीय उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिगाव प्रकल्पाच्या नियामक मंडळाच्या 83व्या बैठकीमध्ये संयुक्त मोजणीमधून वगळण्यात आलेल्या मालमत्तांसाठी 62 कोटी रुपये मंजूर केले. त्यानुसार दादुलगाव येथे शेतकऱ्यांना आमदार संजय कुटे यांच्या हस्ते धनादेश वितरित करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट सुधाकर दळवी, बंडू भाऊ पाटील, कार्यकारी अभियंता मेतकर साहेब, काडे साहेब, त्याचबरोबर राठोड साहेब यांच्यासह पंचक्रोशीमधील सरपंच, उपसरपंच व नागरिक व गावकऱ्यांची लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर खाळपे व प्रास्ताविक मोहन गई यांनी केले, तर आभार प्रदर्शन नामदेव गवळी यांनी केले.